नमस्कार मित्रांनो, three R family twenty six या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत आहे. आम्ही निघालो आहे ते बोईसर. बोईसरला तिथून आम्ही मित्राकडे जाणार आहे आणि तिथून आम्ही जाणार आहे ते उनभाट बीचला. तर पाच सहा मित्र आम्ही असणार आहोत. तर बघा तुम्ही कशा प्रकारे उनभाट बीच आहे ते दाखवतो आणि व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आणि कधी जायचं असेल तर पिकनिक तुम्हाला पण अरेंज करता येईल उनभाट बीचसाठी. आम्ही पोचलो बोईसर. बोईसरवरनं मित्राच्या बाईकवर निघालो आहे ते उनभाट बीचला. बघू शकता तेथील जातानाचं दृश्य, निसर्गरम्य असं बोईसर. आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे अजून असं मस्त असं वाटतंय. रिमझिम पावसाचं वातावरण आहे. सगळे मित्र बाईकवरनं येत आहेत. सगळं भेटू आम्ही ते उनभाट बीचवर. आणि आम्ही पोचलो आहे ते उनभाट बीचला. बघू शकता सुरूची झाडं, मस्त सुंदर असं दृश्य. अजून दोन तीन मित्र यायचे बाकी आहेत, वाटून येत आहे.
भाई बोईसर उनभाट आ जाओ आ जाओ
उनभाट उनभाट. सर्व मित्र येऊन पोचलेले आहेत. उनभाट बीचला जॉईन झाले सर्व आम्हाला. आता पुढील मजा मस्ती आम्ही चालू करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. बघू शकता समुद्राच्या मस्त अशा लाटा उसळत आहेत. आणि बाजूला सगळं सुरूची झाड आहेत.
पडतोय तो रिमझिम पाऊस, त्यामुळे अजून मजा वाटते. उन्हामध्ये आलात तरी इथे काही प्रॉब्लेम नाही, झाडं आहेत, सावळे आहे मस्त, बसू शकता येऊन. आणि इथेच बसायसाठी पण सोय केलेली आहे. बीचच्या बाजूला पण काही सिमेंटचे बाकडे बनवले, तसेच सुरूच्या झाडांमध्ये पण मध्ये मध्ये सर्कल टाईप बनवले आहेत गाववाल्याने, त्याच्यामुळे बसू शकतात येऊन. बीच पण क्लीन आणि व्यवस्थित आहे. बीच पण मोठा आहे खूप. साईडला साईडला पण कट्टा बांधलेला आहे, पावसात बसायला त्या कट्ट्यावर बसू शकतात. सगळे मित्र आलेले आता आणि एन्जॉय चालू होणार आहे तो आता. धमाल मस्ती फ्रेंड्स. अंडीवाला क्रिस्तोफर मेकवान आणि आपले कार्यकर्ते फरसाणवाले परब,
नाही, ऑर्गनाय ऑर्गनायझर.
काकडेवर टमॅटोवाला अरुण गोले साहेब. तर धमाल मस्ती आमची झाली आणि आता आमचं आलं आहे ते जेवण. जेवणमध्ये हलवा, कोलंबी, सिंपल्याचा रस्सा, भाकरी असं मागवलं होतं. तिथेच दिलं होतं बनवायला. तुम्ही पण घेऊन जाऊ शकता किंवा तिथेच बनवायला देऊ शकता, तिथे देतात बनवणारे बनवून. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करून शेअर नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.